आमची लढाई त्यांच्या विरोधात आहे ज्यांना आमच्या जंगलावर कब्जा करायचा आहे. आमच्यासाठी विकास म्हणजे जंगल आहे जो आमचं पालनपोषण करतो. हा अॅमेझॉनमध्ये राहणाऱ्या Yanomami लोकांचा आक्रोश आहे. एकोणीसशे ऐंशी पासून Yanomami लोकांच्या जमिनीवर बेकायदेशीर गोल्ड मायनिंगचं काम सुरू झालं. तेव्हापासून या Yanomami लोकांचा जंगल वाचवण्यासाठीचा लढा सुरू झाला आणि आजही ते आपल्या हक्कासाठी लढतायत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अॅमेझॉनमधल्या Yanomami लोकांबद्दल आणि त्यांच्या जंगल वाचवण्याच्या लढ्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. अॅमेझॉन जगातलं सर्वात मोठं जंगल. जितका इथे प्राण्यांच्या प्रजाती तितक्याच आदिवासी लोकांच्या प्रजाती. इथे असेही कित्येक आदिवासी आहेत ज्यांचा अजूनही माणसांसोबत कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. जंगल त्यांचं सगळं काही आहे, पण तरीही जंगलाच्या राखणदारांना इथून बाहेर काढलं जात आहे. त्यातले एक म्हणजे Yanomami लोक. हे ब्राझील व्हेनेझुएलाच्या बॉर्डरवर अॅमेझॉनच्या दाट जंगलात आणि डोंगराळ भागात राहतात. त्यांच्या घरांना शाबोनो म्हटलं जातं. आता शाबोनो म्हणजे काय, तर एक मोठं गोलाकार झोपडं जे झाडांच्या फांद्या, पानं आणि द्राक्षांच्या वेलीने बनवलेलं असतं. एका शाबोनोत पन्नास ते चारशे लोक राहू शकतात आणि सगळे एका मोठ्या कुटुंबासारखे एकत्र राहतात. या लोकांचं आयुष्य पूर्णपणे जंगलाशी जुळलेलं आहे. त्यांचा विश्वास आहे की जंगलातलं प्रत्येक झाड, प्राणी, नदी आणि अगदी ढगांमध्येही आत्मा असतो. त्यामुळे ते जंगलातून फक्त तेवढंच घेतात जेवढं त्यांना हवं असतं. ते त्याचा कधीच अतिरेक करत नाहीत. त्यांचं निसर्गाशी नातं इतकं खोल आहे की जवळपास पाचशे प्रकारच्या वनस्पतींचा वापर ते खाण्यासाठी, औषधांसाठी, अगदी घरं बांधण्यासाठी करतात. आता उदाहरणच बघायचं झालं तर टिंबो नावाच्या वेलीचा वापर ते मासे पकडण्यासाठी करतात. यातून बनवलेलं विष पाण्यात टाकलं जातं, मासे बेशुद्ध होतात आणि त्यांना सहज पकडता येतं. ते शेती करण्यासाठी स्लॅश अँड बर्न या टेक्निकचा वापर करतात. या टेक्निकमध्ये ते जंगलात थोडी झाडं तोडतात, ती जाळतात आणि तिथे शेती करतात. त्या जमिनीवरचं काम संपलं की ते तिथून दुसरीकडे जातात आणि जंगलाला पुन्हा वाढायला वेळ देतात. या shifting cultivation प्रोसेसमुळे जंगलाचं काहीच नुकसान होत नाही आणि माती सुपीक राहते. त्यांच्या कुठल्याच गोष्टीमुळे निसर्गाला कोणतंच नुकसान होत नाही. त्यांचं हे पारंपरिक जीवन अगदी आनंदात सुरू होतं आणि एकोणीसशे ऐंशी साली वाईट गोष्टीला सुरुवात झाली. ती म्हणजे त्यांच्या जमिनीवर आजूबाजूच्या शहरातील लोकांनी अतिक्रमण करायला सुरुवात केली. एकोणीसशे ऐंशी साली त्यांच्या जमिनीवर गोल्ड मायनिंगचं काम सुरू झालं आणि तेव्हापासून त्यांचं जीवन बदलून गेलं. हे गोल्ड मायनिंगचं काम बेकायदेशीर पद्धतीने सुरू झालं. हे बेकायदेशीर खनन करणारे त्यांच्या जमिनीवर घुसले आणि त्यांनी जंगलतोड सुरू केली. याचा परिणाम म्हणजे तिथल्या नद्या मर्क्युरीमुळे प्रदूषित झाल्या. तिथे कधी नव्हे तर मलेरिया, टीबी सारखे रोग पसरले आणि या गोल्ड मायनिंगमुळे वीस टक्क्यांपेक्षा जास्त लोक मेली.
आजही ही समस्या कमी झाली नाही. दोन हजार दहा ते दोन हजार वीस या काळात तर यानोमामींच्या जमिनीवर बेकायदा खनन चारशे पंच्याण्णव टक्क्याने वाढलं. यामुळे प्रदूषण इतकं वाढलं की त्याचा परिणाम म्हणजे तिथल्या मुलांमध्ये कुपोषण वाढलं आणि मलेरियाचा आजार आणखी वाढला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळात किमान पाचशे सत्तर Yanomami मुलांचा मृत्यू कुपोषण आणि रोगांमुळे झाला. याशिवाय आणखी एक भयानक गोष्ट सुरू झाली, ती म्हणजे बेकायदा खनन करणाऱ्यांनी Yanomami मुली आणि महिलांवर लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनाही समोर आल्या. काही खनन करणारे अकरा बारा वर्षाच्या मुलींना अन्न आणि कपड्यांच्या बदल्यात लैंगिक शोषणासाठी भाग पाडतात. यामुळे Yanomami समाजात सामाजिक अस्थिरता आणि तणाव वाढला. पण Yanomami हार मानणारे नव्हते. त्यांचे नेते दावी कोपेनावा गेल्या अनेक दशकांपासून त्यांच्या हक्कांसाठी लढत आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांच्या आंतरराष्ट्रीय मोहिमेमुळे ब्राझील सरकारला यानोनामींची नऊ पॉईंट सहा दशलक्ष हेक्टर जमीन Yanomami पार्क म्हणून राखीव ठेवावी लागली. ही जमीन स्वित्झर्लंडपेक्षाही दुप्पट आकाराची आहे. दावी कोपेनावा यांनी हुतुकारा Yanomami असोसिएशन नावाची संस्था स्थापन केली, जी यानोनामींच्या हक्कांसाठी आणि जंगलांच्या संरक्षणासाठी काम करते. व्हेनेझुएलातही होरोनामी नावाची संस्था आहे, जी तिथल्या यानोनामींसाठी लढते. या संस्था आणि आंतरराष्ट्रीय गट जसं की सर्व्हायव्हर इंटरनॅशनल आणि अमेझॉन वॉच यानोनामींच्या बाजूने लढत आहेत. दोन हजार तेवीसमध्ये ब्राझील सरकारने Yanomami जमिनीवरून बेकायदा खनन करणाऱ्यांना हटवण्यासाठी आपत्कालीन कारवाई सुरू केली, पण अजूनही हे काम सुरूच आहे. Yanomami फक्त स्वतःसाठी लढत नाहीत, तर ते अमेझॉनच्या जंगलाचं संरक्षण व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत. यानोनामींच्या या लढ्यामुळे त्यांच्या जमिनीवर अजूनही जंगल जसंच्या तसं आहे, कारण त्यांनी ते टिकवून ठेवले आणि पुढे सुद्धा टिकून राहावं म्हणून आंदोलनं करत आहेत. तिथल्या लोकांची एवढीच इच्छा आहे की त्यांना फक्त त्यांचं निसर्गाशी जे आधीपासूनचं पारंपरिक नातं होतं ते टिकवायचं आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.